सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा भावना यूट्यूब चॅनलमा. तर कसं आहे तुम्ही? चांगलाच होतीन. तर अं, तुमले पहिले बैलपोळाना हार्दिक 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 शुभेच्छा. तर अं, कशी आहे मौसम आहे मस्ताना बैलपोळा असताना. तर आपण जाय राहू सध्या बाळानी वावरमा. तो समाधान आणि मी जाय राहू आणि आपला बरोबर राज आहे. समाधान अं, राजने सायकल लय जायले म्हणून राज आपला बरोबर आहे. राज
काय?
अशा तर आपला बरोबर राज आहे.
लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, शेअर करा.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
तर आपण पाय पाय जाय राहू बाळानी वावरमा. नदी पण येत तो बाळा समाधानी राहा.
समाधानी राहा.
तर जाऊ आपण बाळानी वावरमा. तुम्ही ब्लॉगमा कंटिन्यू राहा.
A few minutes later.
रातनी सायकल रात चालणार आता सायकल लीन याव भाऊ अहो भाऊ लई चालवता सायकल. आता जाऊ तर आपण बाळानी वावरमा. तुम्ही ब्लॉगमा कंटिन्यू राहा. काय तुम्ही चाल राहा?
मग वच्चे तुम्ही आता.
चाल मग.
A few minutes later.
तर गाईज, तुम्ही जर मागला ब्लॉग देखील नाही होई तर देखील या. मागला ब्लॉग ना अशा विषय होई झाला होता त्याले दोन तीन धाव पोस्ट करा यार, दोन तीन धाव म्हणजे डायरेक्ट कॉपीराईट लागी झाली होती. आपण तुम्ही जर ब्लॉग देखील होई तर तुमचे समजे की सिनेमॅटिक व्हिडिओ आपण गाणं सॉन्ग टाकेलं होतं ना, ते सुनिया सुनिया राहता ते सॉन्ग टाकेलं होतं आपण लॉफीमा. तर त्यामुळे दोन तीन दोन तीन धाव टाका आपण कॉपीराईट लाग जाय म्हणजे जाऊ द्या भाऊ काही टाकणार नाही म्हणून परत तो ब्लॉग तुम्ही देखील या, कशा आहे काय कमेंट करा. या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
A few moments later.
तर गाईज आपण बाळा वावर महिला गेलेत आणि या भाऊ दका कशा देखील राहा. अहो दका एवर तर काय बसणार नाही भाऊ, कारण की बराच दिवस होई गया बसेल नाही, बाळा बी बसेल नाही, मी बी बसेल नाही, म्हणजे बराच पोरे बसेल नाही. उपटी बिपटी देता भाऊ तर हलका उलका काम नाही हो, भलता विषय होई जाई भाऊ. जाऊ दका बाळा तो एक हाव त्या ना भाऊ लक्षित गवळे त्यांचा तो एक बैल तिथं दकाई राहा दकाई राहा दकाई राहा भाऊ. दोईला ना त्या लवण माईन चारा बिरा कापितो. ओके का? ओके चारा बिरा बटा ओके, काहीच टेन्शन नाही. आपलं बाळा भाऊ ना बैल आहेत त्या. काय रे काय नाव तेले रामलखन, रामलखन टाकवतो ना तुम्ही एक वर्षाले. तर तर रामलखन आहे त्या आणि तो एक बाळान भाऊ नाव बी लखनच आहे.
मोठा नावी लखन. लक्षित बोलतो आम्ही.
आम्ही लक्षित बोलता लखा भाऊ. तर तुम्ही ब्लॉग मग कंटिन्यू राहा. तर गाईज आपला लक्षा भाऊनी घोडा सोड दिले, तो म्हणे घोडा मी बसू म्हणे. मग बस भाऊ तूच बस, आम्ही काय बसावत नाही. समाधान म्हणे मी बी बसू म्हणे, तू बी बस भाऊ, मी काय बसाव नाही, बराच दिवस पण बसेल नाही भाऊ. तर आपण जाता आता जगीदेव बैडीवर, तुम्ही द तुमले दकाडतं. चला मग तुम्ही ब्लॉग मग कंटिन्यू राहा. नाही भाऊ दाखा पहिले चार राहा आपला बाळा भाऊ त्यांना राम लखन. तुम्ही ब्लॉग मग कंटिन्यू राहा.
A few moments later.
तर रायता का गाईज आपण जगीदेव महाराज म्हणजे आपण आडी आई बैडील जगीदेव बैडी म्हणतो. आटे पोळ्यान रोज नारळ फोडायला येतो. आणि ते का गाईज आपलं गाव सख्तर समाधान आपलं गाव दखाय राहा तुमले मग दखाय राहा होईना मला दखाय राहा म्हणजे तुम्ही दखाय ते आपलं गाव. आणि तो खाल लक्षा घोडा लई रा तुझा काल उभाय तो लई रा घोडा. आणि गाईज आपण बी गेलो सकाळले, पण सकाळी का ब्लॉग काढा नाही की कारण की असे म्हणजे पाणी चालू होता, नॉर्मल बारीक पाणी चालू होता, म्हणून आपण काय ब्लॉग बी काढा नाही तो स्टार्ट करा नाही. आणि आज अशी आहे की परत काढेल आज गुवाहाटी बैडीवर म्हणजे तरी अंदाज म्हणा तिला दोनशे दोनशे अडीचशे प्लस झाडेला आले दाडे. आम्ही बी आलो तो काही आपण व्हिडिओ व्हिडिओ काढा नाही म्हणून तो स्टार्ट करणार होता ब्लॉग, तो स्टार्ट करा नाही. आणि आता मग बा आणि वावर मग येताना ब्लॉग स्टार्ट करा. आज तो काय राहता तुमले तो भाऊ जागा नाही जानी लागी आपली हा जान आणि लक्षा भाऊ लई ना तिले वर चढाय एवढी एवढी बैठ चढायला ना तिले. तो काय आता ईद लागा आता पुरा रप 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 करत करत जाईल आहे गोळा. तर राहते मी ब्लॉग मग कंटिन्यू. भाऊ आता लक्ष भाऊ खाल्लंय चालना समाधान पुढं. तर गाईज आपण खाली लागले आता बैडीन खाल जगी देऊ बैडीन खाल. तर समाधान म्हणे बसच का म्हणे, म्हणतो नाही रे भाऊ मी नाही बसाव. आणि तो जागा तो चालला आहे तो जाईरा बस ना पहिला मा वैराई बस आणि हाऊस, पण लक्षाला बसू देतो आपण पहिला मा, नंतर बसू आपण, कारण की बराच दिवस पाहिजे बसेल नाहीये म्हणून लक्षापेक्षा लक्षा बसना त्यानंतर आपण शक्यतावर बसूत. तर आता बसावतच नाही वैरा पन्नास पन्नास टक्के जीव बसू का नको बसू का नको. तुम्ही राहा ब्लॉग मग कंटिन्यू बसून तकलीफ राही नाही तर नाही राव.
आपण बसवून गोळावर, कारण की बराच दिवस पण बसेल नव्हतो. आवाज बी फेडली ती आपण आणि लक्ष आणि बा आपलं समाधान समाधान झाले तर गोळा लक्षाशी आपली जोडी. हो का मुशेवाला राणा आता आता काय बसणार नाही घोडावर.
मुझसे और लंबी दाढ़ी, सीमा पे खड़ी जवानी, दिल है पर हिंदुस्तानी, दसी है दसी है भाई.
हो ना ना थांबणार आहे. तर काय आपला घोडा बिडा पयाडा घ्या.
गाडी आठ काका काही नाही होत.
तर अव अभावनी बांधलेली आता घोडा आणि आता जातो आम्ही घर, कारण की बा आता आम्ही आटे बैल बिल लई इथे ना गावमा आणि आम्ही आता जासोत घर. आपला लक्ष मी आणि समाधान जासोत घर. हा तर आम्ही जासोत घर आणि संध्याकाळी तुमच्या आता डायरेक्ट गल्लीमा बैले आणि डायरेक्ट नजारा दाखवतो संध्याकाळी बैलेच ना. तर भेटत मग तुम्ही राहा कंटिन्यू ब्लॉग मा, भेटत मग पुढं.
A few moments later.
हा कुठे गेला रे?
तर गाईज, तुम्ही क्लिप आता केलंच होती, तर कशा एन्जॉय करतं, एन्जॉय करतं म्हणजे पुरा खतरनाक मजा आहे भाऊ पहिले फिरायला. पण आपण काय फिरायत नाही, काबर की आपला जीव घाबरत भाऊ, म्हणून आपण काय फिरायत नाही. बाळा सांग राहता फिराव फिराव म्हणे, एक बैल तुले म्हणे, एक बैल मिलेस म्हणे, म्हणतं नको रे भाऊ म्हणतं, आपला जीव घाबरत म्हणतं, म्हणून आपण काय अं, फिरायत नाही. आणि आता येले बाळा आणि वावर मा बैल सोडाले, मग तो बैले बिले सोडीन आपण जाऊ घर. आणि आपण गल्लीला बी क्लिप दिला नाही, कारण की लेवाना नाही आपला काही म्हणजे खाल निघी म्हणू बैले तर खाले आणि करता मग आपण काही क्लिप दिला नाही गल्ली मारला. तर आपण जातो आता घर गडी भरमा राहतो मी ब्लॉग मा कंटिन्यू.
तर मंडळी, मागला ब्लॉग नगत आपण ब्लॉग करू ताडेच खतम. ते पुल्ला ब्लॉग लवकरच येई.
भेटूत मग पुल्ला ब्लॉग मा.